नमस्कार आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवतो मिक्स भोगीची भाजी. तर भोगीच्या दिवशी सगळीकडे मिक्स भाजी बनवल्या जाते. थोड्याफार फरकाने एखाद दोन भाज्या इकडं तिकडं होत्या किंवा बदल असतो, नाहीतर सेमच भोगीच्या दिवशी भाजी बनवल्या जाते. तीच भाजी आपण बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करू. चला तर भोगीच्या भाजीसाठी सर्व तयारी करून घेतली. भरपूर अशा भाज्या निवडून ठेवाव्या लागत्या आणि ती सर्व तयारी करून घेतली. तर इथे घेतल्या आपण वालाच्या शेंगा, टोमॅटो, फ्लावर, शेवग्याच्या शेंगा, गाजर, पालक, वाटाणा, आंबट चुक्याची भाजी, वांगे, बटाटे. तर आपण छानपैकी पाण्यात इथं कापून ठेवले जेणेकरून काळे पडू नये. तर बाकीचंसुद्धा साहित्य इथं घेतलं. तर मोहरी, हळद, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, जिरे, कोथिंबीर आणि आपण इथं कांदा लसूण मसालासुद्धा घेणार आहे. तीळ, हिंग, मीठ, शेंगदाणे, अद्रक लसूण आणि गूळ. इथं आपण बाजरीचं पीठ घेतलं भाकर बनवण्यासाठी. इथं वाटण करून घेतलं तर जेणेकरून इथं खोबरं आणि तीळ, अद्रक लसूण याची छानपैकी पेस्ट करून घेतली थोडंसं पाणी घालून. तर चला लगेचच आपण आता फोडणी करायला घेणार आहे. तर मस्त असं इथं तेलसुद्धा गरम झालं तर दोन पळ्या मी तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं का लगेचच आपण इथं जिरे मोहरी घालून घेणार आहे. तर बघू शकता मस्त तेल गरम झालं का इथं अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी जिरे छान तडतडले का लगेचच आपण अर्धा चमचा इथं हिंग घालून घेणार आहे. हिंग तडतडून झाला का लगेचच आपण इथं अद्रक लसूण थोडेसे असे ठेचून घेतले ते सुद्धा घालून घेतले. तर मस्त असे फ्राय होऊन द्यायचे. तर जेणेकरून आपण वाटण करून घेतलं तर ते वाटणसुद्धा घालून घ्यायचं. तर इथं खोबरं आणि तीळ, अद्रक लसूण याचं वाटण करून घेतलं ते घालून घ्यायचं. दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर छानपैकी परतून घ्यायचं. तर बघू शकता छानपैकी मसाला आपला परतला गेला तर लगेचच सुके मसाले घालून घेऊ आपण. तर इथं धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, तर सर्व हे सुके मसाले आपण घालून घेणार आहे. तर जेणेकरून हे मी थोड्या प्रमाणात बनवते. तर मी इथं छोटा चमचा एक एक चमचा सर्व मसाले घालून घेतले. तर तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही कितपत बनवत्या, कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने तुम्ही तिखटाचा वापर करा. तर छानपैकी मसालासुद्धा परतला गेला. तेल सुटूपर्यंत मस्त असा मसाला परतून झाला. तर जेणेकरून आपण आता मसाला छान असा परतला गेला का लगेचच भाज्या घेतल्या त्या भाज्यासुद्धा घालून घ्यायच्या. तर इथं वांगे बटाटा आपण लगेचच पाण्यातून काढून आणि इथं मसाल्यात घालून घेतलं. तर बघू शकता तर पाण्यात ठेवल्यामुळं तर छानपैकी आपले सफेद कलर राहिला, अजिबात काळे पडले नाही. तर बाकीच्यासुद्धा भाज्या घालून घ्यायच्या.
तर बघू शकता इथं मी बाकीच्या सर्व भाज्या घालून घेतल्या. तुम्हाला एखादी आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालतं. वालाची शेंगा शेंगा कंपल्सरी टाकावं लागतं या भाजीमध्ये. तर बघू शकता. तर इथं सर्व भाज्या आपण घालून घेतल्या आणि गॅस हा कमीच ठेवायचा, जेणेकरून आपला मसाला जळला गेला नाही पाहिजे. तर बघू शकता मस्त असं आपण सर्व भाज्या घालून घेतल्या आणि इथं मी कच्चे शेंगदाणे घेतले तर अर्धा एक तास भिजत ठेवलेले होते, ते सुद्धा घालून घेतले. तीळ घालून घ्यायचे भरपूर असे. तर भोगीची भाजी म्हटल्यावर तीळ तर आलेच पाहिजे. तर मस्त असे तीळसुद्धा घालून घेतले आणि दोन तीन मिनटं आपण मंद गॅसवर मस्त अशी भाज्या सर्व आपण परतून घेणार आहे मसाल्यामध्ये. तर छान दोन तीन मिनटं कमी गॅसवर तर आपण भाज्या सर्व परतून घ्यायच्या. तर बघू शकता, तर तुम्ही सुकीसुद्धा भाजी ह्या पद्धतीने करू शकता. तर सुक्या भाजीचासुद्धा लवकरच व्हिडिओ मी टाकेन. तर याच्यात मी थोडीशी पाणी घालणार आहे. तर बघू शकता शिजायपुरतं मी थोडंसं पाणी घालून घेतलं, नंतर थोडंसं गरम पाणी करूनसुद्धा मी पाणी घालणार आहे. तर दोन तीन मिनटं आपण झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे. तर बघू शकता गरम पाणी करून मी थोडंसं पाणीसुद्धा घालून घेतलं आणि थोडीशी पातळ भाजी केली. तर आपण इथं आंबडचुक्याची भाजी वापरली, त्याच्यासाठी मी त्यात दोन छोट्या आकाराचे मी गुळाचे खडेसुद्धा घालून घेतले, जेणेकरून आपण आंबडचुक्याची भाजी टाकली त्याचा बॅलन्स राहण्यासाठी पण गूळसुद्धा घालून घेतला. चवीनुसार आपण मीठसुद्धा घालून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता जास्त घट्ट नाही पातळ नाही, छान बाजरीच्या भाकरीसंग खाण्यासाठी आपली भोगीची भाजी रेडी झाली. चला तर आपण आता भाकरीसुद्धा करून घेऊ. तर बघू शकता इथं बाजरीची भाकर, तर भोगीच्या दिवशी तर कंपल्सरी ही बाजरीची भाकर तीळ लावून आणि मिक्स भाजी तर घरोघरी होती. तर थंडीमध्ये छानपैकी बाजरीचा उपयोग आणि मिक्स भाज्या सर्व भाज्या आपल्या पोटात जात्या. तर छानपैकी ह्या भाज्या बनवल्या जात्या. चला तर थोडं थोडं पाणी घालून आपण मस्त असा उंडा करून घेणार आहे. साईडला आपण तवासुद्धा गरम करायला ठेवून दिला आहे. तर मस्त छान मळून आणि उंडा एक करून घ्यायचा. तर बघू शकता उंडासुद्धा मस्त आपला मळून झाला. तर लगेचच थोडंसं खाली पीठ चाळून घ्यायचं आणि त्याच्यावर भाकरी थापून घ्यायची. तर जास्त घट्ट मा मळून तर नवीन मुली असतील तर त्यांना तुम्ही लाटूनसुद्धा भाकरी बनवता येते. तर घट्ट पीठ मळायचं आणि पळपाटावर थोडंसं पीठ टाकून तुम्ही लाटू शकता. तर बघू शकता इथं छानपैकी आपण इथं पीठ आधी चाळून आणि मस्त भाकर थापून घ्यायची. तर तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी तुम्ही करू शकता.
तर मस्त अशी आपली भाकरी आता थापून झाली. तर याच्यावरच आपण लगेच तीळ घालून घ्यायचे. तर दोन्हीकडून आपण भाकरीला तीळ लावून घेणार आहे. तर थापताना ह्या बाजूने लावून घ्यायचे तव्यावर टाकल्यानंतर. तर पुन्हा परत पाणी लावल्यानंतर वरून तीळ लावून घ्यायचे. म्हणजे बाजरीच्या भाकरीला आपल्या दोन्हीकडून छानपैकी तीळ लावले, मस्त अशी भाकर होते. चला तर तव्यावर टाकून घेऊ आपण. तर बघू शकता छान अशी आपण भाकर तव्यावर टाकून घेतली आणि दोन्हीकडून मस्त भाकर. तर दोन्हीकडून आपण भरपूर असे तीळ लावून घेतले. तर भोगीच्या दिवशी भाकर बाजरीची खायची म्हटल्यावर भरपूर असे तिळाची भाकर भाजीमध्ये तीळ घालून तर बनवल्या जाते. तर छान भाकरीसुद्धा रेडी झाली आपली आणि लगेचच आपण आता डिशमध्ये काढून घेऊ. तर इथं गाजर, मुळा, तर इथं मी बनवलं आहे मुगाची डाळ घालून छानपैकी असा पतला भात. तर खूप सुंदर लागतो गरम गरम. तर तो सुद्धा भात करून घेतला, त्याच्यावर थोडंसं तूप टाकून घेतलं. तर जेणेकरून आपण बनवली भोगीची भाजी ती सुद्धा आपण वाढवून घेणार आहे. तर छान अशी मिक्स भाज्याची भोगीच्या दिवशी भाजी बनवली, त्याच्यावर भरपूर असे तीळ घालून घ्यायचे. मस्त अशी भाजी आपली रेडी झाली आणि त्याच्यासोबत तीळ घालून बाजरीची भाकर. तर छानपैकी ह्या भोगीला नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.